मलकापूर शहर पोलिसांनी तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी मोटी कार वाई करत एक कुटी लाग पन्नास हजार रुपयांची रोख रक्कम एका सिल्वर रंगाच्या जप्त केली पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मलकापूर बुलढाणा रोड वरून मोठ्या प्रमाणात रोकड घेऊन जाणारी कार जात असल्याचे समजता बोदवड नाका येथील वानखेडे पेट्रोल पंपाजवळ सापळा रचण्यात आला कार थांबून तपासणी केली असता सीटाखालील कप्प्यात मोठ्या प्रमाणात रोख रक्कम सापडली गाडीतील दोन्ही इसम हे छत्रपती संभाजीनगरचे रहिवासी असून त्यांनी रकमेबाबत कोणतीही समाधानकारक माहिती दिली नाही त्यामुळे कार आणि रक्कम तात्काळ पोलीस स्टेशनला नेण्यात आली महसूल विभागाचे अधिकारी तहसीलदार स्टेट बँकेचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीत व्हिडिओ शूटिंग सह रकमेची मोजणी करण्यात आली आणि पंचनाम्यानंतर संपूर्ण रक्कम आयकर विभागाच्या सुरचनेनुसार जिल्हा कोषागार बुलढाणा येथे जमा करण्यात आली या संपूर्ण कारवाईचे नेतृत्व पोलीस अधीक्षक निलेश तांबे अपर पोलीस अधीक्षक श्रेणी लोडा आणि उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील यांनी केले असून पुढील तपास सुरू आहे पंचवीस रोजी दुपारी अंदाजे तेरा तीस वाजेच्या दरम्यान वृत्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सिल्वर रंगाची इर्टिका कार म्हणजे दोन इसम मलकापूर ते बुलढाणा रोडवरून स्वतःच्या गाडी गाडी क्रमांक एम एच वीस जी व्ही सतरा एक्क्याऐंशी यात छत्रपती संभाजीनगर येथे भरपूर प्रमाणात नगर पोकट घेऊन जात असल्याबाबतची गुप्त माहिती मिळाल्यानंतर मी व माझ्या स्टाफसह आम्ही बोदवर नाका या ठिकाणी नाकाबंदी आयोजन केले त्या दरम्यान सदरची गाडी मिळून आली त्यात दोन संशयित इसम मिळून आले संशयित इसमांकडं विचारणा केली असता गाडीत कॅश असल्याबाबतची खात्री पडली कॅशबाबत त्यांनी उडावडीचे उत्तर दिली त्यानंतर सदरचा परिसर हा गर्दीचा असल्या कारणाने आम्ही त्यांना पुलिस्टेशनला घेऊन आलो पुलिस स्टेशनला आल्यानंतर पुलिस स्टेशन या ठिकाणी माननीय दंडाधिकारी तहसीलदार साहेब तसेच नायब तहसीलदार साहेब त्याचप्रमाणे दोन शासकीय पंच आणि सदरच्या रकमेचं मोजण्याकामी मशीनसह स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा मलकापूर येथील दोन अधिकारी बोलवण्यात आले त्यानंतर पंचांसमक्ष सदरची सदरच्या गाडीची झडती घेण्यात आली सदरच्या गाडीत असलेली कॅश इन कॅमेरा बाहेर काढण्यात आली त्यानंतर इन कॅमेरा सदरची गाडी सदस्य गाडीची पूर्ण झडती घेऊ जी कॅश मिळाली त्या कॅशचं मोजन स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अधिकाऱ्यांथ करण्यात आलं सदस्यची कॅश एक कोटी सत्त्याण्णव लाख पन्नास हजार रुपये मिळून आलेले आहेत गाडीतील संशयित इस्मांना कोणत्याही प्रकारे कॅशबाबत प्रभावीपणे त्यांची बाजू मांडता आली नाही सदरची कॅश जप्त करण्यात आलेली आहे त्याचा पंचनामा करण्यात आलेला आहे आणि सदरची कॅश जिल्हा कोषागार अधिकारी कोषागार बुलढाणा यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेली आहे तसेच सदर कॅशबाबत तपासकामी आयकर विभाग नागपूर यांना पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे त्याचप्रमाणे सदर कॅश कुठून आली व कोठे चालली होती कोणाकडे चालली होती व कोणी ती कॅश दिली होती मलकापुरातून याचा तपास दोन संशयित ताब्यात घेतलेले आहेत त्यांच्याकडे आम्ही करत आहोत तसेच सदर कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक निलेश तांबे साहेब तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक खामगाव श्री श्रेणिक लोढा साहेब माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुधीर पाटील साहेब बुलढाणा चार्ज मलकापूर यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली व यांच्या मार्गदर्शनात पुढील तपास कारवाई सुरू आहे सदर कारवाईमध्ये आम्ही स्वतः पोलीस निरीक्षक गणेश गिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर वर्गे पोलीस हेड कॉन्स्टेबल श्याम सिरसाब पोलीस हेडकॉन्स्टेबल श्याम कपले पुलिस कांस्टेबल शेख आसिफ पुलिस कांस्टेबल सरखे पुलिस कांस्टेबल मनोज कुमार कुमा पुलिस कांस्टेबल योगेश तायड़े पुलिस कांस्टेबल कैलाश सोनौने पुलिस कांस्टेबल प्रवीण गवई पुलिस कांस्टेबल सूरज चौधरी आदि में सहभागे है